नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या चॅनलवर ALL STORIESवर. मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांची साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. माझं नाव सुषमा. मी एक सुंदर आणि आकर्षक मुलगी होते. मी स्वतःला नेहमी फिट ठेवण्याचा प्रयत्न करायचे. मी जास्त करून शॉर्ट आणि सेक्सी कपडे घालायचे. माझ्या घरचे मला खूप ओरडत होते, पण मी कोणाचंच काही ऐकत नव्हते. मी सुंदर असल्यामुळे कॉलेजची सगळी मुलं माझ्या मागे लागायची. त्यातल्या हँडसम आणि स्मार्ट मुलासोबत मी अफेअर करत होते आणि मला कंटाळा आला की मी त्याला सोडून देत होते. असं माझं खूप मुलासोबत अफेअर होतं. मला घरातून खर्चासाठी पैसे मिळत नव्हते, म्हणून मी रोज एका नवीन मुलासोबत फिरून माझी हौस भागवत होते. मी अशा मुलासोबत मैत्री करायचे की जे हँडसम आणि श्रीमंत असतील. कोणी मला शॉपिंग करून द्यायचं तर कोणी मला पिक्चरला घेऊन जायचं. मी रोज नवीन नवीन मुलासोबत हॉटेलवर जायचे आणि माझी इच्छा पूर्ण करून घ्यायची. माझ्या घरची परिस्थिती खूप गरिबीची होती. घरात माझ्या आईचं आणि माझ्या वहिनीचं काटकसरीवरून भांडण सुरू असायचं. कुठलीही वस्तू संपली की आई सगळा राग माझ्या वहिनीवर काढायची. मला या सगळ्यांचा खूप कंटाळा आला होता. मी तीन भावांची एकुलती एक बहीण होते, तरी त्या घरात माझी कुठलीही हौस पूर्ण होत नव्हती. कारण माझे तिन्ही भाऊ खूप कमी शिकले होते आणि मजुरीचे काम करत होते. आमच्या घरात डाळ भातच मोठ्या मुश्किलीने शिजत होता, तर ते माझी हौस कुठून पूर्ण करणार होते. माझ्या सगळ्या मैत्रिणी श्रीमंत होत्या. त्यांच्याकडे मोबाईल होते. माहीत नाही मोबाईलवरून त्या रोज किती मुलांसोबत बोलत असतील काय माहीत. पण माझी फॅमिली मात्र एक गरीब फॅमिली असून सोबत संस्कारी देखील होती. त्यामुळे त्यांनी मला पुढे शिकू दिलं नव्हतं आणि मला मोबाईलही दिला नव्हता. पण आजकालच्या जमान्यात तर मोबाईल किती स्वस्त आहेत आणि सर्वांकडेच मोबाईल असतो. जेव्हा आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटतो तेव्हा माझ्याशिवाय सगळ्यांकडे मोबाईल असायचे. सगळ्या मला चिडवत असायच्या की एवढी मोठी झाली आहेस आणि तुझ्याकडे साधा मोबाईल देखील नाही. म्हणून मी घरी मोबाईल मागितला तर घरचे म्हणाले की जर तरुण मुलीकडे मोबाईल असला तर ती बिघडते. त्यामुळे त्यांनी मला मोबाईल घ्यायला साफ नकार दिला होता. पण मला मात्र कसल्याही परिस्थितीत मोबाईल हवाच होता, कारण बिघडणं आता माझी मजबुरी झाली होती.
कारण मला माझ्या घरच्यांसारखं गरिबीत जीवन घालवायचं नव्हतं. गरिबाला समाजात काही किंमत नसते, त्यांना तुच्छ लेखलं जातं आणि कोणीही त्यांची मदत करत नाही. त्यामुळे माझं हे मत झालं होतं की स्वतःला एवढं काबिल बनवायचं की आपल्याला कोणापुढे हात पसरायची वेळ येता कामा नये. मग आपल्याला त्यासाठी कुठल्याही थराला जावं लागलं तरी चालेल. मी माझ्या घरात मोबाईलसाठी राडा घातला होता. मी हट्टच धरून बसले होते की मला मोबाईल हवाच आहे, पण कोणी माझं ऐकून घेत नव्हतं. माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालं होतं. तो त्याच्या संसारात मग्न होता. त्याच्या बायकोचं आणि माझ्या आईचं जराही पटत नव्हतं. बहुतेक आपण गरीब लोक असेच असतो. छोट्या छोट्या गोष्टीवर भांडण्यात आपलं आयुष्य व्यर्थ घालवतो. मला असं वाटत होतं की गरीब लोक फक्त भांडण्यासाठीच जन्माला येतात आणि श्रीमंत लोक मौजमजा करण्यासाठी. मी मात्र नवीन मोबाईलचा हट्ट धरून बसले होते. माझी वहिनी घरच्यांना म्हणायची की हिला लिहिता वाचता येण्यापुरतं शिकवलं आहे, आता तिचं लग्न करून टाका, नाहीतर हिच्या आपल्याकडून अपेक्षा वाढतच असतील. पण मी माझ्या वहिनीचं बोलणं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे. मी मोबाईलसाठी खास किल सोडलं होतं. कोणासोबत व्यवस्थित बोलत देखील नव्हते. माझं वागणं बघून माझ्या आईने तिचं छोटं सोन्याचं कानातलं विकून मला मोबाईल घेऊन दिला. माझ्या आईनं मला या आधी खूप समजावून सांगितलं होतं. ही माझी पहिलीच महागडी आणि चैनीची वस्तूची डिमांड होती. या अगोदर मी घरात काहीच मागितलं नव्हतं. आमचं घर माझ्या वडिलांच्या कमाईवर चालत होतं. मोठा भाऊ घर खर्चासाठी पैसे देत नव्हता. तो सगळे पैसे माझ्या वहिनीच्या हातात द्यायचा. माझे लहान दोन भाऊ काहीच कमवत नव्हते. ते फक्त त्यांच्या मित्रांसोबत बाहेर वेळ घालवत होते. मला आता श्रीमंत मुलांना माझ्या जाळ्यात अडकवण्याचं साधन मिळालं होतं. मी बाहेर मुलांसोबत मैत्री करत होते आणि त्यांच्यासोबत तासनतास मोबाईलवर बोलत असायचे. आता मी रोज नवीन नवीन मुलांसोबत फिरायला जात होते. ते माझ्यासोबत वेळ घालवण्यासाठी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत होते. मी पडायचे की मी माझ्या मैत्रिणीकडे जाते. माझ्या घरातले कधी कधी मला विचारायचे की तू एवढ्या महागड्या वस्तू कुठून आणतेस? तर मी त्यांना सांगायचे की माझ्या माझ्या मैत्रिणीने गिफ्ट केलं आहे. मला आता मुलासोबत रात्र घालवायला चालवायला खूप आवडू लागलं होतं. माझं मन भरेल तेव्हा मी त्या मुलाला ब्लॉक करायचे आणि दुसऱ्या मुलाला फ्लर्ट करायचे. एक दिवस माझे बाबा माझ्या लग्नासाठी मागे लागले, पण मला लग्न करायचं नव्हतं, कारण माझ्या लग्नात खर्च करण्यासाठी माझ्या वडिलांकडे पैसे नव्हते. मी त्यांना म्हणायचे की मी तुमची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे तुम्ही मला हुंड्यात खूप पैसे दागिने दिले पाहिजे, जे की तुमच्याकडे नाही. त्यामुळे माझ्या लग्नाचा विचारसुद्धा करू नका. माझं बोलणं ऐकून माझे वडील शांत बसत होते. मला मात्र अजून खूप मुलांना फ्लर्ट करायचं होतं आणि त्यांच्याकडून खूप पैसे कमवायचे होते आणि श्रीमंत व्हायचं होतं. मी आता माझ्या मित्रमैत्रिणींना दर आठवड्याला पार्टी देत होते आणि त्यांच्यासोबत बाहेर फिरायलाही जात होते. पण माझ्या घरच्यांना अजूनपर्यंत गोष्ट माहीत नव्हती. मला आता माझं आयुष्य खूप सुंदर वाटू लागलं होतं. कारण मी खूप लालची झाले होते की माझ्या लक्षात हे सुद्धा येत नव्हतं की मी स्वतःच्याच इज्जतीसोबत खेळत आहे. मी आतापर्यंत खूप साऱ्या मुलांसोबत अफेअर केली होती. एक दिवस मी दोन दिवसाच्या ट्रिपवरून घरी आले होते तेव्हा मला समजलं की माझं लग्न ठरलं आहे. पण मला आता लग्नात काहीच इंटरेस्ट नव्हता. मला रोज नवीन मुलासोबत वेळ घालवायला खूप आवडू लागलं होतं. माझी आई मला म्हणाली की मुलाला तू पसंत आहेस. त्याच्या घरच्यांनीही लग्नासाठी होकार कळवला आहे. ते खात्यापित्या घरचे लोक आहेत. ते तुला खूप आनंदात ठेवतील. अगदी तुला हवं होतं तसं. मला माझ्या आईवडिलांचा खूप राग आला होता. कारण त्यांनी लग्न ठरवण्याआधी मला एकदाही विचारलं नाही. मुली स्वतःच्या लग्नात किती हौसमौज करतात. पण इथे तर माझी कसलीच इच्छा पूर्ण होणार नव्हती. मी खूप नाराज होते. पण जेव्हा माझ्या बाबांनी मला मुलाचा फोटो दाखवला तेव्हा मात्र माझ्या तोंडाला पाणी सुटलं. कारण मुलगा खूपच हँडसम आणि स्मार्ट होता आणि त्यांनाही एक सुंदर मुलगी हवी होती. बाकी त्यांची काहीच अपेक्षा नव्हती. मग माझं लग्न झालं. पण लग्नाच्या पहिल्या रात्री माझा नवरा माझ्याजवळ देखील आला नाही की त्याने माझ्याकडे बघितलेही नाही. माझ्या मनात मात्र त्याच्याबद्दल खूप भावना दाटून आल्या होत्या. मला त्याला मिठीत घ्यायची खूप इच्छा झाली होती. त्याच्यावर भरभरून प्रेम करायची इच्छा होती. पण मी माझ्या भावनांना आवर घातला. ती रात्र मी पूर्ण जागून काढली. पण आमच्यात असं काहीच झालं नाही. असेच दिवस जात होते. माझ्या सासरी कशाचीही कमी नव्हती. सगळी माणसं देखील खूप चांगली होती. आता मला चांगलं जीवन जगण्यासाठी कोणासोबतही रात्र घालवावी लागत नव्हती. पण माझ्या मनात माझ्या नवऱ्याबद्दलची इच्छा पूर्ण राहिली होती. ती मात्र त्याला बघितलं की सारखी उफाळून वर येत होती. पण मी स्वतःला शांत करत होते. मी मनातल्या मनात विचार करत होते की लग्नाअगोदर माझं जीवन किती सुंदर होतं. माझ्या सगळ्या इच्छा मला पूर्ण करता येत होत्या. मी लग्न करून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं मला वाटत होतं. कारण लग्न झाल्यापासून माझ्या नवऱ्यानं मला एकदाही स्पर्श केला नव्हता. मला तर वाटलं होतं की माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करेल, तो माझ्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करेल, मला फिरायला घेऊन जाईल, माझ्यासोबत वेळ घालवेल. पण तसं काहीच होत नव्हतं. माझा नवरा तसा खूप चांगला माणूस होता. तो चांगल्या पोस्टवर काम करत होता. त्याला पगारही खूप चांगला होता. पण तो मला शरीरसुख देत नस नव्हता. मी तर शरीरसुखासाठी तडफडत होते. एका माणसासोबत केली होती. त्याचीही नवीन लग्न झालं होतं. तोही एक नौजवान होता. मी त्याला माझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून घेतलं. लागले. मी घरात खोटं सांगून जायचे की मी मार्केटमध्ये जात आहे आणि त्याच्या घरी जायचे. तोही हे माझ्यावर फिदा होता. तो म्हणायचा की तू माझ्या बायकोपेक्षा सुंदर आहेस आणि माझ्यावर तुटून पडायचा. मला त्याच्याकडून पैसे किंवा गिफ्ट काही मिळत नव्हतं. पण मला जे हवं होतं ते मी त्याच्याकडून मिळवत होते. माझ्या सासरची माणसं त्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त असायची. माझी विधवा सासू दिवसरात्र पूजापाठ करायची. माझी मोठी जाऊ घरामध्ये बिझी असायची आणि माझा दीर घरूनच काम करत होता.
त्यामुळे तोही दिवसरात्र लॅपटॉपमध्ये त्याचं डोकं घालून असायचा. कोणाचंच माझ्याकडे लक्ष नव्हतं. त्यामुळे मी शेजारच्या मोहनसोबत वेळ घालवत होते. एक दिवस माझा नवरा मला म्हणत होता की आपल्या दोघांमधील ही गोष्ट तू कोणालाही सांगू नको. त्यामुळे मला सगळ्यांसमोर मान खाली घालावी लागेल. कारण तो एक तगडा माणूस होता, पण तो कधीही माझ्यासोबत संबंध ठेवू शकत नव्हता आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप दुःखाची गोष्ट होती. मी त्याला रोज खूप काही बोलायचे, पण तो माझं बोलणं ऐकून मान खाली घालून कामाला जायचा. एक दिवस अचानक त्याचा घरी येत असताना अपघाती मृत्यू झाला. मला खूप वाईट वाटत होतं, पण मी विचार करत होते की मला तर त्यांच्याकडून सुख मिळत नव्हतं, तर मी का एवढी दुःखी होत आहे? पण माझं मन आतून खात होतं की जर सासरच्या लोकांनी मला माझ्या माहेरी पाठवलं तर? या भीतीने मी टेन्शनमध्ये येत होते, कारण मला पुन्हा त्या गरीब घरात पाऊल टाकायचा नव्हता. माझा नवरा जाऊन आता एक महिना झाला होता आणि माझा तो एक एक दिवस यांचं टेन्शन मध्ये गेला होता की आता माझ्या आयुष्यात नेमकं काय होणार आहे. माझ्या घरच्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही तुला घेऊन जाण्यासाठी येणार आहोत, पण मी त्यांना येण्यासाठी साफ नकार दिला होता. असं तसं करत आता दोन महिने होऊन गेले होते, पण ना मला कोण माझ्या माहेरची घेण्यासाठी आले, ना माझ्या सासूने मला घराबाहेर काढले. एक दिवस मी माझ्या जावेच्या खोलीसमोरून जात होते, तर मला खोलीतून विचित्र आवाज आले. मला ते जाणून घेण्याची खूप उत्सुकता लागली, म्हणून मी हळूच दाराच्या फटीतून आत बघितलं तर माझी जाऊ आणि दीर एकमेकांच्या खूप जवळ होते आणि एकमेकावर तुटून प्रेम करत होते. माझी नजर माझ्या दिराच्या उघड्या शरीरावर फिरत होती. एक तो एक मजबूत शरीराचा आणि हँडसम पुरुष होता. त्याचं ते प्रेम बघून माझ्या भावना अजून उफाळून वर आल्या. आता मला बेचैनी सतावत होती. आता माझी नजर माझ्या दिरावर होती, पण मी खूप वेळा विचार केला की मी करत आहे हे योग्य नाही, कारण मोठ्या मुश्किलीने मी या घरात अजून टिकून आहे आणि जर माझं सत्य माझ्या सासूसमोर आलं तर ती मला घरातून हाकलून देईल. एक दिवस माझी सासू मला म्हणाली की मी आणि तुझी जाऊ आम्ही दोघी तिच्या माहेरी जात आहोत, कारण तिचे आजोबा मरण पावले आहेत. आम्ही दोन दिवसात परत येऊ. तोपर्यंत तू घर सांभाळ आणि तुझ्या दिराची खाण्यापिण्याची व्यवस्था बघ. आणि त्या निघून गेल्या. त्या दिवशी रात्री मी माझ्या दिराला जेवण देण्यास त्यांच्या खोलीत गेले. मी स्लीवलेस नाईट गाऊन घातला होता आणि मेकअपही केला होता. ते माझ्याकडे बघतच राहिला. मलाही स्वतःवर आता ताबा राहिला नव्हता. तो काही करण्याअगोदरच मी त्याला जाऊन चिकटले. त्यालाही माझ्या वागण्याने काहीच फरक पडला नव्हता. उलट तोही माझ्या स्पर्शाने उत्साहित झाला होता आणि आम्ही रात्रभर आमची इच्छा पूर्ण करून घेतली होती. सकाळी दीर म्हणाला की तू माझ्या बायकोपेक्षाही खूप सुंदर आहेस. आता मी तुला काहीही झालं तरी या घरातून जाऊ देणार नाही आणि मी माझ्या बायकोला आपल्या दोघांबद्दल काही सांगणारही नाही. अशा तऱ्हेने माझी सोय झाली होती. असेच दिवस जात होते. मौका बघून माझा दीर माझ्याजवळ येत होता. एक दिवस अचानक आमच्या शेजारच्या मोहनचा मला फोन आला आणि त्यांनी मला भेटायला बोलावलं. मी आता त्याला रोज भेटायला जाऊ लागले. इकडे माझ्या जावेमुळे माझ्या दिराला खूप कमी चान्स मिळत होता माझ्यासोबत वेळ घालवण्याचा. त्यामुळे माझंही त्यांच्याकडे दुर्लक्ष होत होतं, कारण माझी तरी इच्छा पूर्ण होत होती, मग ती कोणाकडून का असेना. एक दिवस मला अचानक चक्कर आली. माझी सासू तिथेच होती. ती मला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. पण डॉक्टरांनी जे काही सांगितलं त्यावर माझी सासू माझ्याकडे डोळे फाडून फाडून बघत होती, कारण मी प्रेग्नंट होते. घरी जाऊपर्यंत माझी सासू मला एकच प्रश्न विचारत होती की माझा मुलगा मरून सहा महिने झाले आहेत, मग हे मूल कोणाचं आहे? आता अजून एकदा मला त्या घरातून निघण्याची भीती वाटू लागली होती, म्हणून मी कोणताही विचार न करता दिराचं नाव सांगितलं. तेव्हा तिच्या तर चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता, कारण जरी माझी चूक असली तरी तिच्या मुलाचीही तेवढीच चूक होती. हॉस्पिटल घरापासून लांब असल्यामुळे आम्हाला रिक्षाने घरी यायला अर्धा तास लागला होता. त्यावेळात सासू खूप शांत होती. ती कसला तरी विचार करत होती. मला भीती होती की आता घरी पोचल्यावर सासू मला घरातून बाहेर काढेल. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तसं काहीच झालं नाही. या उलट माझी सासू जे काही बोलली ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. कारण ती म्हणत होती की माझ्या मोठ्या सुनेला मूल होत नव्हतं. तिच्यावर खूप उपचार करून बघितले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. पण कसं का असेना, माझ्या घरात वारस येणार आहे, त्यामुळे तू माझ्या मोठ्या मुलाच्या बाळाला जन्म द्यायचा. सासूने माझ्या मोठ्या जावेची समजूत काढली. माझी मोठी जाऊ भोळी होती. ती आई होणार या आनंदाने तिने मला आणि तिच्या नवऱ्याला माफ केलं. असेच दिवस जात होते. घरचं सगळं वातावरण शांत होतं. सासूने माझी प्रेग्नन्सीची बातमी बाहेर कोणालाच कळू दिली नव्हती आणि मला कुठेही बाहेरही जाऊ दिलं नव्हतं, कारण माझ्यासोबत सगळ्या घराची इज्जत धुळीला मिळाली असती. काही दिवसांनी मी एका सुंदर मुलाला जन्म दिला. मी आई झाल्यामुळे माझ्या वागण्यात खूप फरक पडला होता. मला आता कशाचीही हौस राहिली नव्हती. मला आता शरीर सुखाची ओढ नव्हती. मला आता फक्त माझ्या मुलाची ओढ लागली होती. मी आणि माझी जाऊ आम्ही दोघे मिळून माझ्या बाळाची काळजी घेत होतो. मी आता खऱ्या अर्थाने एक स्त्री झाले होते. त्यानंतर मी माझ्या दिराकडे कधीच त्या नजरेने बघितले नाही. माझी सासू माझा चांगल्या पद्धतीने सांभाळ करत होती, कारण मी तिला घराण्याचा वारस दिला होता. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे आभार. सर्वांना धन्यवाद. मित्रांनो, एका डोळ्याने पाहून तीन दिवस मेहनत करून हा व्हिडिओ पा बनवला आहे दोस्तो. तो मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं धन्यवाद करतो. आणि मित्रांनो, या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, असेच व्हिडिओज आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळतील आणि त्यातून बोध घ्यायला मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं धन्यवाद, आभार, नमस्कार, धन्यवाद.